जय हिंद जय maharashtra मित्रांनो, Rucha recipesमध्ये आज आपण भरलेलं कारलं करतोय. आता कारलं म्हणलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी नाही सुटत, कारण की कारलं हे कडू लागतं. पण इथं आपण काही एक्स्ट्रा स्टेप करतोय, त्यामुळे त्या कारल्याचा कडूपणा जो आहे तो निघून जातो. तुम्हाला उलटं ते कारलं खमंग लागतं. तर आज आपण इथं भरलेलं कारलं करतोय. अगदी करायला सोपं आहे, नेहमीचेच मसाले लागतात, अगदी रोजच्या वापरातमधलेच, आणि पटकन तयार होतं. जास्त वेळ न घेता लगेच बनवायला सुरू करूया. कारल्याच्या भाजीसाठी आपण एक स्पेशल काळा मसाला बनवूया. त्यासाठी साहित्य सांगते. एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे, दोन चम्मच खोबरं घेतले मी, तुम्ही खोबरं कापूनसुद्धा घेऊ शकतात. अद्रक आणि लसूण घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे, शहाजिरा अर्धा चम्मच घ्यायचा आहे, एक स्टार फूल घ्यायचं आहे, धने एक चम्मच घ्यायचे आहेत आपल्याला, दालचिनी घ्यायची आहे, इलायची दोन घेतल्यात, लवंग घ्यायचे चार, मिरे घ्यायचे आहेत चार आणि डाळवं एक चम्मच घ्यायचं आहे. आता हे खडे मसाले मी तुम्हाला दाखवून तर झालेले आहेत, तुम्ही घेऊ शकतात. आणि आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे लागेल तसं आपल्या चवीप्रमाणे. आता आपण मसाला बनवायला घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी आपल्याला लोखंडाची कढई लागेल. तसं तर आपण कशामध्ये पण हा मसाला बनवू शकतात, पण मी इथं लोखंडाचीच कढई वापरते आहे, कारण की जुन्या काळामध्ये जे लेडीज होत्या त्या लोखंडाच्या कढईमध्येच मसाला करायच्या. तर कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे एक छोटा चम्मच, त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे उभा बारीक चिरलेला. या पद्धतीने आपण कलर चेंज होईपर्यंत कांद्याला छान परतून घेऊया. डार्क कलर आला पाहिजे कांद्याला. याप्रमाणे कांद्याचा कलर छान चेंज झालेला आहे, म्हणजेच डार्क झालेला आहे. आपल्याला कांदा एवढाच भाजायचा आहे. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते की कांदा आपल्याला कसा पाहिजे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला कांद्याचा कलर पाहिजे, थोडासा डार्क पाहिजे, म्हणजे जो लाल कलर असतो आपण रेग्युलर यूज करतो त्यापेक्षा थोडासा डार्क. आता एका प्लेटमध्ये आपण हे कांदा काढून घेतला आहे, तो कांदा आपल्याला परत भाजायचा आहे. तर आता दुसरे मसाले आपण भाजायला घेऊया. तर त्याच कढईमध्ये अजून आर अजून एक छोटा चम्मच तेल घालायचं आहे आणि हे जे खडे मसाले तुम्हाला मी दाखवले होते ते घालूया आणि एकदम कमी आचेवरती आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे ह्या मसाल्यांना. यांचा पण खमंग वास सुटलेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया खोबरं.
खोबऱ्याला पण छान भाजून घ्यायचं याच मसाल्यामध्ये. कलर खोबऱ्याचा पण चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजलेले जे कांदा होता आपण तो घालूया. आता परत एकदा ह्या कांद्याला ह्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचे, म्हणजे एकत्र आल्यावरती या मसाल्याची टेस्ट जरा अजून जास्त वाढते. त्यामुळे आता यामध्ये आपण घालूया अद्रक, त्याचबरोबर लसूण घालायचा आहे. आवडीप्रमाणे आपण अद्रक आणि लसूण घालू शकतो. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे अद्रक लसूण घातल्यानंतरनं. आणि तिखटनुसार लाल तिखट घालायचे आवडीप्रमाणे. इथे मी छोटा एक चम्मच घातलेला आहे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचे. गॅस कमी करूनच आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता गॅसला बंद करायचं आणि थंड करायला ठेवायचा आहे हा मसाला. मी एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवते मसाला हा. छान खमंग भाजलाय. असा कढईमध्ये हलवते तर लगेच हललं पण जातं ते, म्हणजे मोकळा मोकळा झालाय छान, तुम्ही बघू शकतात याप्रमाणे. आता आपण जो हा मसाला आहे हा मसाला आपण थंड करून घेऊया आणि मगच वाटायला घेऊ. हा मसाला आता थंड झालाय. आता मी वाटण करायला घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा सगळा मसाला टाकूया. आता मिक्सरच्या भांड्याला लावूया झाकण आणि मस्त आपण आता बारीक हा मसाला वाटून घेऊया. तुमच्याकडे खलबत्ता किंवा पाटला असेल तर तुम्ही त्यावरती वाटू शकतात, त्यावरती अजून जास्त टेस्ट वाढेल ह्या मसाल्याची. मसाला छान बारीक वाटून झालाय. आता एका जारमध्ये मी हा मसाला काढून घेते. तर भरलेल्या कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश कढीपत्ता यूज करते. त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहेत कारले. कारलेसुद्धा मी फ्रेश घेतलेले आहेत. आता या कारल्याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे, म्हणजेच फोडी करून घ्यायच्यात. तर त्याआधी इथे आपण पाणी घेऊया. इथे मी पाणी घेतलं आहे. आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत चिरल्यानंतर हे कारले. आता या पाण्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. इथे मी पाव चम्मच एवढे मी मीठ घालते पाण्यामध्ये. पाण्यामध्ये मीठ घातल्याने जे कडूपणा असतो कारल्यामधला तो कमी होतो, त्यामुळे मी इथे पाण्यामध्ये मीठ घातलं आहे. तुम्ही लिंबू आणि मीठ दोन्हीसुद्धा घालू शकतात. मी इथे फक्त मीठच घातलं आहे, लिंबू मी नंतरनं घालणार आहे शिजवताना. आता हे कारल्याचं जे मागचं आणि पुढचं जे बूड आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. कारल्याचे इथे आपण दोन भाग करणार आहेत.
तुम्ही अख्खंसुद्धा कारलं कापून घेऊ शकतात आतमधनं एक रेष मारून या प याप्रमाणे. हे जो आतमधला भाग आहे ना, कारल्याच्या आतमधला बियांचा भाग, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण आपण भरलं कारलं करतोय ना, तर आतमध्ये ह्या बिया राहिल्या तर आपल्याला जे मसाला आहे ते मध्ये घालता येणार नाही, म्हणून हे जे बिया आहेत आपल्याला साईडला काढून घ्यायच्यात याप्रमाणे. याप्रमाणे आपल्याला सगळे कारले चिरून घ्यायचेत, म्हणजेच कापून घ्यायचेत. मी सगळे कारले कापून घेते. इथे मी सगळे कारले कापून घेतलेत आणि पाण्यामध्ये सुद्धा ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. याप्रमाणे मी कापून घेतलेत. आता आपण घेऊया एक पातेलं, आपल्याला हे कारले शिजून घ्यायचेत. तर हे सगळे कारले मी त्या पातेल्यामध्ये घालते. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचे बाकीचं. आता या कारल्यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. हळद घातली आहे इथे मी पाव चम्मच. त्याचबरोबर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घातल्यानंतर ना आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे. तुम्ही लिंबूचं साल्ट जे असतं ते सुद्धा या शिजवताना या कारल्यामध्ये घालू शकतात, त्याने सुद्धा कडूपणा कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे. आता आपण हे कारले अर्धे कच्चे शिजून घेऊया. झाकण ठेवायचं आणि अर्धे कच्चे शिजून घ्यायचे. कारल्यामध्ये भरण्यासाठी आपण सारण बनवूया. तर सारण बनवण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आधी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे, मगच त्याचं साल्ट काढून वाटून घ्यायचं. त्याचबरोबर सुक्या मसाल्यामध्ये लाल तिखट घ्यायचं आहे चवीनुसार, हळद घ्यायची आहे पाव चम्मच, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे अर्धा चम्मच, धने पावडर घ्यायची आहे अर्धा चम्मच, जिरा पावडर घ्यायचा आहे अर्धा चम्मच, चिकन मसाला घ्यायचा आहे अर्धा चम्मच, गोडा मसाला घ्यायचा आहे अर्धा चम्मच आणि आपण बनवलेला स्पेशल काळा मसाला घ्यायचा आहे दोन चम्मच. आणि हे सगळं मसाले झाल्याच्या नंतर ना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर ना अर्धा लिंबू पिळायचा आहे ह्या मसाल्यामध्ये, म्हणजेच ह्या वाटणामध्ये. या सारणामध्ये मी लिंबू पिळल्यानंतर आपल्याला हाताने सगळं एकजीव करून घ्यायचा आहे मसाला आणि छान एकजीव करून घ्यायचा. जर तुम्हाला हा मसाला खूप जास्त कोरडा कोरडा वाटत असेल तर तुम्ही तेल किंवा पाणीसुद्धा घालू शकता, पण मला इथं परफेक्ट वाटते त्यामुळे मी काहीच नाही घालत आहे. त्यानंतर यामध्ये मी घालत आहे थोडंसं खोबरं, एकदम टेस्टसाठी खूप छान लागतं म्हणून टेस्टसाठी इथे मी थोडंसं खोबरं घातलं आहे. परत एकदा एकजीव करून घेते. हातामध्ये आपण ह्या मसाल्याची मूठ बांधली की लगेच मूठ बनली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे.
सारण बनवून झालेलं आहे. आता आपण कारले पाहूया. कारले अर्धे कच्चे शिजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. खूप जास्त शिजलेले नाही आहेत, एकदम नॉर्मल शिजलेत आणि आपल्याला कारले असे शिजून घ्यायचेत. आपण शिजवले का बरं या पाण्यामध्ये, कारण ह्याचा जो कडूपणा आहे तो निघून जाण्यासाठी आपण ह्याला या कारल्यांना शिजून घेतले. मीठ, हळद आणि लिंबू घालून शिजून घेतला ना तर कारल्याचा कडूपणा खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात कमी होऊन जातो, म्हणजे नाहीसाच होतो असं समजा. आता हे सगळे कारले मी काढून घेते. इथे मी कारले काढून घेतलेले आहेत. आता हे जे पाणी आहे आपण कारले शिजवलेलं हे सुद्धा आपण भाजीमध्ये यूज करणार आहे, त्यामुळे फेकून देण्याची काही गरज नाही. आता हे सारण आहे आपण या कारल्यामध्ये भरून घेऊया. मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे तुम्ही हे सारण या कारल्यामध्ये भरून घ्या. गरम गरम आहेत हे कारले, तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा भरू शकतात किंवा गरम गरम सुद्धा भरू शकतात. हे इथे जास्त मला पोळत नाही आहेत कारले, त्यामुळे मी भरायला घेते लगेच. कारले बऱ्यापैकी थंड झालेत माझे. त्यानंतरनं हे जे सारण आहे याप्रमाणे आपल्याला छान दाबून भरून घ्यायचे कारल्यामध्ये. दोन्ही साईडनं छान दाबायचं आणि याप्रमाणे सगळीकडून पॅक करून टाकायचं या सारणाला कारल्यामध्ये. याचप्रमाणे आपण सगळे कारले असे भरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. कारले भरून झाल्याच्या नंतर थोडंसं सारण उरले. मी सारण थोडंसं जास्तच केलं होतं कारण की भाजीमध्ये सुद्धा टाकण्यासाठी. आता आपण हे सारण ठेवूया साईडला आणि आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया हिरवं. तर हिरवं वाटण बनवण्यासाठी जो काळा मसाला आपण बनवला होता त्यामध्येच आता मी हे वाटण बनवून घेते. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी खोबरे घेतलेलं आहे एक चम्मच, त्याचबरोबर अद्रक घ्यायचं आहे आणि लसूणसुद्धा घ्यायचं आहे. लसूण उरलेला आहे, हे आता मी जास्त यूज नाही करणार. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं. ही कोथिंबीर मी धुवून घेते. धुवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि आपण जो आणला होता फ्रेश कढीपत्ता तो घालूया आणि आता थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरचं झाकण लावून आपण याला वाटून घेऊया एकदम बारीक. याप्रमाणे छान बारीक वाटून झालेलं आहे हे वाटण.
भरलेल्या कारल्याची भाजी बनवण्यासाठी आधी कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अडीच चमच तेल. तेल छान भरभरून टाकायचं, कारण की काळ्या मसाल्याच्या भाजीला तेल थोडं जास्तच असतं. त्यानंतर जिरे घालायचे अगदी पाव चम्मच. त्यानंतर ना आपल्याला हिंग घालायचं आहे दोन चुटकी. हिंग घातल्यानंतर ना मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये छान. बेसन घालायचं आहे, एकदम थोडंसं घालायचं, खूप जास्त नाही घालायचं बेसन. बेसनाने सुद्धा भाजी आट आटून येते, म्हणजेच घट्ट होते. त्यानंतर ना हिरवं वाटण बनवलं होतं आपण, ते घालूया तेलामध्ये. छान ह्या वाटणाला आता आपण एकजीव करून घ्यायचं. छान वाटणाचा डार्क कलर व्हायला लागला की समजायचं की वाटण हे छानपैकी फ्राय झाले तेलामध्ये. तुम्ही बघू शकतात की छान तेल वरती आलेलं आहे त्या वाटणातलं. त्यानंतर ना आपल्याला जे कारले आपण भरून ठेवले होते ते सोडायचे आहेत त्या वाटणात आणि कढीपत्ता टाकायचा वरतून अजून मिक्स करून घ्यायचं. कारल्यांना हिरव्या वाटणासोबत एकजीव करून घ्यायचं सगळं याप्रमाणे. एकजीव झाल्याच्या नंतर हे जे राहिलेला मसाला होता तो घालूया. जे उरलेलं सारण होतं ते घातल्यानंतर ना आपल्याला कारल्यासोबत छान एकजीव करून घ्यायचा आहे सगळा मसाला. एकजीव झाल्याच्या नंतर ना आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी कारलं शिजवलेलं तेच पाणी आपल्याला घालायचं आहे इथं. हळद, मीठ आणि लिंबू घातलेलं तुम्ही बघू शकतात. मस्तपैकी छान असं घट्ट घट्ट वाटतंय. अजून पाणी घालायचं आवडीप्रमाणे, जेवढं आपल्याला लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी लागेल तसं पाणी घालणार आहे, एकदमच नाही घालणार. आता झाकण ठेवायचं आणि छान कारल्यांना शिजवून घ्यायचं. दहा मिनटं झालेले आहेत, आपण कारले पाहूया. खूप छान वास आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तरी पण साईडने किती छान आलेली आहे. पाहताच तोंडाला पाणी सुटतंय. अप्रतिम. हे जे कारले आहेत त्यामध्ये जो मसाला आहे त्यामध्ये आपल्याला हे जे साईडचा ओला मसाला आहे तो घालायचा आहे कारल्याच्या आतमध्ये, म्हणजे सगळा जे मसाला आहे ते एकजीव झाला पाहिजे. त्यामुळे आता मला थोडंसं अजून जास्त पाणी घालायचं आहे, कारण की भाजी अजून घट्ट होती आहे त्यामुळे. तर मी आता मीठ एकदा टेस्ट करते, कमी जास्त आहे का पाहते. मीठ थोडंसं कमी लागलं त्यामुळे मी मीठ बॅलन्स करून घेते.
चवीनुसार मीठ घातलं, छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं. अगदी दोन मिनटं आपल्याला शिजून घ्यायचे आहेत कारलं. दोन मिनटानंतर आपण आता चेक करूया कारले शिजले आहेत की नाही शिजले. मी तुम्हाला दाखवते. कारले शिजलेत का नाही पाहण्यासाठी आपल्याला या पद्धतीने तोडून बघायचेत. कारले परफेक्ट शिजलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा जास्त शिजवायचे असते तर तुम्ही शिजवू शकतात. गॅसला करायचं बंद आणि सर्व करायचं. मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्हाला ही कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही आहे. लागल्यावरती कमेंट करून सांगा, पण माझ्या पद्धतीने केली तर तुम्हाला अजिबात कडू लागणार नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही भरलेल्या कारल्याची भाजी ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you.